रोज नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा आणि लाईक करा बदलापूर येथील आदर्श विद्यामंदिर येथे शिकणाऱ्या दोन चिमुकल्यावरती अत्याचार प्रकरणी बदलापूर येथील नागरिकांनी रेल रोको आणि शाळेची तोडफोड करून जोपर्यंत आरोपीला फाशीची शिक्षा होत नाही तोपर्यंत आम्ही तीव्र आंदोलन करण्याचा दिला इशारा thank <laughs> you நான் <laughs>